Makarsankrant निमित्त पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक अशी पालेभाज्या आणि फळभाज्यांची सजावट करण्यात आलेली आहे. त्यामुळे कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी अशा संत उक्तींची अनुभूती या मंदिरात आलेली पाहायला मिळते. याशिवाय विठ्ठलाला हलव्याचे दागिनेही परिधान करण्यात आलेले आहेत. संक्रांतीच्या दिवशी महिलांनी वानवसा करण्यासाठी मोठी गर्दीही केलेली आहे. विशेष म्हणजे संक्रांतीमुळे महिला भक्तांना, भाविकांना दर्शनासाठी प्राधान्य देण्यात आलेले आहे. आज रुक्मिणी मातेला गुलाबी रंगाचा पोशाख आणि त्यावर पारंपरिक दागिन्यांचा साज करण्यात आलेला आहे. संक्रांतीनिमित्त विठ्ठल मंदिर हे भाज्यांनी सजलेलं पाहायला मिळते. पंढरीच्या या विठ्ठल मंदिरात दरवेळीच विविध प्रकारची सजावट करण्यात येते, आरास करण्यात येते. आज विठ्ठलाच्या मंदिरात ही फळभाज्या आणि फुलभाज्या, पालेभाज्यांची सजावट करण्यात आलेली आहे. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी. पाहूया.
सावताने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. संत सावतामाळींच्या अभंगाच्या उक्तीप्रमाणे आज विठ्ठल मंदिर हे खरं तर भाज्यांनी सजलेलं पाहायला मिळतंय. गाजर असेल, ऊस असेल, ज्वारीची कणसं असतील, हरभरा असेल, मिरची असेल, वांगी असेल, अशी सर्व शेती पिकातील असणाऱ्या भाज्यांचा वापर आज मंदिरामध्ये सजावटीसाठी करण्यात आलेला पाहायला मिळतोय. संक्रांतीनिमित्त महिला हा वानवसा आणि भोगीपूजा करतात. यामध्ये असणाऱ्या सर्व भाज्यांचा वापर आज या सजावटीसाठी करण्यात आला आहे. विशेष जर पाहिलं तर विठ्ठलाला देखील आज तिळगुळापासून तयार झालेले दागिने हे अर्पण करण्यात आलेले आहेत, परिधान करण्यात आलेले आहेत. त्यामुळे विठ्ठलाचं रूप देखील राजस सुकुमार मदनाचा पुतळा अशाच रूपात पाहायला मिळतंय. आज खास करून महिलांना दर्शनासाठी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. मंदिर समितीने तसे आवाहनही केले होते की वानवसा करण्यासाठी महिलांना सर्वाधिक प्राधान्य देण्यात यावे. त्यामुळे आज दर्शन रांगेमध्ये महिलांची सर्वाधिक गर्दी ही विठ्ठल मंदिरामध्ये पाहायला मिळते. मकर संक्रांत हा वर्षातील, इंग्रजी वर्षातील पहिला सण आणि याच नव्या वर्षाचा पहिल्या सणाचा उत्साह विठ्ठल मंदिरामध्ये पाहायला मिळतोय. संकेत कुलकर्णी, जय Maharashtra, पंढरपूर.